नमस्कार, A P crime न्यूजमध्ये आपले स्वागत. पवित्र आणि ऐतिहासिक भुईकोट किल्ल्याच्या परिसरात नांगर फिरवल्याने ग्रामस्थ, सामाजिक संस्था आणि इतिहासप्रेमी यांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. सुपे गाव कडकडीत बंद होते. यामागील कारण म्हणजे भुईकोट किल्ला लगत नांगर फिरवला आहे. सदर मिळकती संदर्भात भूमी अभिलेख बारामती यांच्याकडे तक्रारी दाखल असून देखील भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्यांच्या सौजन्यामुळे हा सर्व प्रकार झाला आहे. त्यामुळे सुपे गाव बंद ठेवण्यात आले व तसेच सु यामागे जे कोणी सूत्रधार आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी सुपे ग्रामस्थांची मागणी आहे.